नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षक भरतीची तयारी करताय तर बेस्ट प्लॅटफॉर्म पाहिजे तर आपली इग्नाइट अकॅडमी सर्वोत्कृष्ट प्लॅटफॉर्म आहे. कारण खूप सारे विद्यार्थी शिक्षक भरती, शिक्षक होण्याचं खूप स्वप्न हे आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून पूर्ण केलं आहे. तर आपण आता एक नवीन ऑफर या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलो. आपले जे पण सगळे जुने विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी आपण आपली जी ऑफर होती ती ऑफर एक्सटेंड केलेली आहे. बघा, TAIT Guru four point zero ही आपली बॅच चालू आहे आणि या बॅचमध्ये जर तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल आणि स्पेशली विद्यार्थ्यांसाठी कोणत्या तर जुन्या विद्यार्थ्यांसाठी, तर जुन्या विद्यार्थ्यांसाठी ही बॅच चौदाशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध आहे आणि ही ऑफर तुम्हाला फक्त आणि फक्त सोळा फेब्रुवारीपर्यंतच मिळणार आहे. सोळा सोळा फेब्रुवारीच्या नंतर जर तुम्ही बॅच घेत असाल तर तुम्हाला दोन हजार नऊशे नव्याण्णव एवढी फीज पूर्ण लागणार आहे. त्यामुळे जुन्या विद्यार्थ्यांनी पटपट पटपट काय करा, आपलं ऍडमिशन कन्फर्म करा आणि या फीजमध्ये फायदा घ्या. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीवरती इतर पुस्तके सुद्धा उपलब्ध आहे, जसं अभियोग्यतेसाठी असणारं महत्त्वाचं पुस्तक, त्याचबरोबर इंग्रजी विषयासाठी असणारं आवश्यक पुस्तक, ही सगळी पुस्तके तुम्हाला इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे. आणि ॲप संदर्भात तुम्हाला डिटेल पाहिजे असेल तर खाली एक नंबर स्क्रोल होतो बघा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरवरती कॉल मेसेज करा आणि डिटेल माहिती मिळवा. ओके, thank you, धन्यवाद.